ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे पंचवीस जुलै, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेला आहे श्रावण महिन्यातील पहिलाच शुक्रवार आणि या शुक्रवारी श्रावण महिन्याची सुरुवातसुद्धा होत आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी तसेच देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. श्रावण महिन्यातील शुक्रवारी काही उपाय केल्याने भगवान शिवशंकरांबरोबर माता लक्ष्मी प्रसन्न होते. शुक्रग्रहाची कृपा देखील प्राप्त होते. शुक्रग्रह मजबूत असेल तर वैवाहिक जीवनातील कोणताच अडथळा दूर दूर होतो. तसेच शुक्रग्रह हा धनासंबंधित मानला जातो. तर आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला कधी पैशाची कमतरता जाणवत नाही. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ही नांदत असते. वैवाहिक जीवनात आनंद देखील वाढत असतो आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपण काही उपाय जर केले तर आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह हा मजबूत होतो. आपल्या पैशांची अडचण या दूर होतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला शुक्रवार. आज आपल्या प्रदोष काळामध्ये तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. ही एक वस्तू ठेवल्याने सर्व दोष, अडचणी, संकट दूर होतील. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात देवी लक्ष्मीही प्रसन्न होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय अतिशय प्रभावी आहे, पूर्णपणे सात्विक उपाय आहे. आणि हा उपाय जर तुम्ही आज श्रावण महिन्यातील शुक्रवारी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केला तर ह्या या उपायाचा तुम्हाला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. तसेच श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. संपूर्ण श्रावणात शक्य नसेल तर एका तरी शुक्रवारी हा उपाय नक्की करा, कारण हिंदू धर्मशास्त्रानुसार श्रावण महिन्यात शुक्रवारचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी काही खास उपाय करणे खूप प्रभावी मानले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी स्त्रिया आपल्या मुलांसाठी जरा जीविताचा व्रत हे जे आहे तर ते करत असतात. त्यामुळे हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्हाला सतत पैशाच्या अडचणी येत असतील, तुम्ही कष्ट करत आहे परंतु तुमच्या कष्टाला यश मिळत नाही, हवा तसा पैसा तुमच्या कष्टातून येत नाही किंवा पैसा आला तरी तो तुमच्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जातो किंवा घरातील सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील, घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल नसेल आणि यामुळे तुम्हाला सतत पैशाच्या अडचणी घरामध्ये येत असतील तर हा उपाय तुम्हाला आज प्रदोष काळामध्ये श्रावणातील शुक्रवारी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला प्रदोष काळाच्या अगोदर स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध आणि थोडीशी हळद टाकायची आहे. अखंड श्रावण महिन्यामध्ये अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला शक्य झाल्यास दूध आणि थोडीशी हळद टाकून अंघोळ करायची आहे. खूप पवित्र मानलं जातं, यामुळे आपले शरीरसुद्धा पवित्र होतो. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. श्रावणातील हा पहिलाच दिवस आहे, श्रावण प्रारंभ होत आहे, त्यातल्या त्यात शुक्रवारचा दिवस आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरात भक्तिभावाने एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर शिवलिंगावरती एक बेलपत्र, शक्य झाल्यास धोत्र्याचे फूल, नसेल तर कुठलेही पांढरे फूल अर्पण करायचे आहे. बघा, असं म्हटलं जातं की आपण जर संपूर्ण श्रावण महिन्यात भक्तिभावाने जर एक बेलपत्र आणि एक तांब्या जल शिवलिंगावरती अर्पण केले आणि मनापासून आपली मनोकामना जर व्यक्त केली, भगवान शिवशंकरांच्या कृपेने आपली मनोकामना ही निश्चित पूर्ण होते. म्हणूनच रोज प्रदोष काळामध्ये शिवलिंगावरती एक फक्त एक बेलपत्र मनोभावे अर्पण आवर्जून अर्पण करा. देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून संपूर्ण वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक स्टीलचे ताट घ्यायचे आहे. यामध्ये प्लास्टिकचे ताट अजिबात वापरायचे नाही. त्या ताटामध्ये तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळद, कुंकू, अक्षता ठेवायचे आहेत. त्यासोबतच तुम्हाला पाच छोटी हिरवी इल विलायची मसाल्यामध्ये असते ते तर ती घ्यायची आहे. अगदी छोट्या आकाराच्या पाच हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्यामध्ये पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे आहे. एका वाटीमध्ये थोडीशी गूळ आणि चणा डाळ घ्यायची आहे. आता या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या तुळशीपाशी जायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीजवळची जी जागा आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर सूर्यास्त व्हायच्या अगोदर तुळशीला जे हळद आणि काळे तीळ मिश्रित जल आहे ते ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचा आहे. त्यानंतर हळद, कुंकू अर्पण करायचे आहे. अक्षता, फुले जे आहेत ते ताटात ते अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला जी वाटी चणा डाळ आणि गूळ आहे, जो नैवेद्य आहे तुळशीपाशी ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. यानंतर जी पाच हिरवी वेलची आहे ती आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. तुळशी मातेसमोर बसायचे आहे. यानंतर तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त पठण करायचे आहे आणि एक वेळा श्री व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. यानंतर ही हिरवी वेलची तुम्हाला तुळशीपाशी ठेवायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तसेच जो काही मानसिक त्रास आहे त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर रात्रभर ती वेलची तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करून तुम्हाला तुळशी मातेला एक दिवा प्रज्वलित करून थोडेसे जल अर्पण करायचे आहे आणि ही हिरवी वेलची उचलून घ्यायची आहे आणि एका कागदात बांधून ती आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे किंवा पैशाची जी तिजोरी आहे तिथे तुम्हाला ठेवता तर तिथे ठेवायची आहे. असे केल्याने तुमची धनासंबंधित धनसंपत्ती वाढत असते. तुमच्याकडे अडकलेले तुमचे पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात. केलेल्या कष्टाचा पैसा तुम्हाला मिळतो. घरातील जी दरिद्रता आहे ती सुद्धा दूर होते. तुम्हाला संपूर्ण श्रावण महिना सकाळ संध्याकाळ तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. संपूर्ण श्रावण महिना शक्य नसेल तर शुक्रवारी निदान सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण श्रावण महिन्यातील शुक्रवार हा शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि हा शुक्रग्रह वैवाहिक जीवनामध्ये सुख, समृद्धी, धनसंपत्ती, पैशाचा कारक मानला जातो. म्हणून आवर्जून हा उपाय तुम्हाला आज प्रदोष काळामध्ये श्रावणातील शुक्रवारी आवर्जून करायचा आहे. बघा, तुम्हाला जर हा व्हिडिओ उशिरा मिळाला आणि हा उपाय तुम्हाला पहिल्या श्रावणातील शुक्रवारी करायला शक्य झाले नाही तर पुढच्या शुक्रवारी केलं तरीसुद्धा चालेल. शक्य झाले श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी हा उपाय तुम्ही करा. तसेच भरपूर दिवस झाले तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण होत नसेल, उदाहरणार्थ गाडी घ्यायची आहे, घर घ्यायचे आहे, मुलांसाठी असेल, मुलीसाठी असेल, मुलांचे लग्न जमत नसेल, तसेच जमीन खरेदी करायची असेल, तसेच पतीचे प्रमोशन होत नसेल, शेतामध्ये पाहिजे तसे उत्पन्न निघत नसेल किंवा एखादी तुमच्या पतीला नोकरी मिळवायची असेल, जी काही तुमची इच्छा असेल ती पूर्ण करायची असेल तर तुम्ही खूप प्रयत्न करताय पण ती इच्छा पूर्ण होत नाही, केलेल्या कष्टाला प्रयत्नाला यश मिळत नाही, तर तुम्हाला एक उपाय सांगते, तर तो तुम्ही उपाय नक्की करून पहा. तर बघा, आज श्रावण महिन्यातील शुक्रवार आहे तर तुम्हाला प्रदोष काळामध्ये शिवमंदिरात जायचे आहे. तिथे गेल्यानंतर कणकेपासून बनवलेला एक चौमुखी दिवा प्रथम प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर शिवलिंगावरती शुद्ध एक लोटा जल तीळ मिश्रित आणि केशर मिश्रित अर्पण करायचे आहे. त्यानंतर तिथेच बसून भगवान शिवशंकरांचा पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय हा मंत्रसुद्धा खूप प्रभावशाली आणि शक्तिशाली आहे, पवित्र आहे. तर हा उपाय, हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्यानंतर त्यानंतर माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे ओम श्रीम कमले कमले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम श्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकवीस किंवा एकावन्न वेळेस जप करायचा आहे. यानंतर भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती माता जगतजननी जगदंबा माता पार्वतीचे स्थान असते, तेच माता लक्ष्मीचे सुद्धा स्थान असते. तर तिथे तुम्हाला एक जास्वंदीचे फूल अर्पण करून मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांना तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा उपायसुद्धा तुम्ही मनोभावे आणि श्रद्धेने केला तर तुम्हाला त्याचे फळ नक्की प्राप्त होते. तर बघा, संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये तसेच मंदिरामध्ये जागृत असतात. तर या परिस्थितीत तुम्हाला भगवान शिवशंकरांची मनोभावे सेवा आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर आता बघा, तुमच्या घरात जर मुलगा असेल, मुलगी असेल, तिचे लग्न जमत नसेल, लग्न जमण्यासाठी अनेक अडथळे येत असतील, लग्न जमलेले मोडत असेल तर हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये स्नान करून फक्त एक लोटा जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर तिथे पाच प्रकारच्या मिठाई तसेच पाच हिरव्या वेलची त्या मनोभावे अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तिथेच एक गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून भगवान शिवशक्ती म्हणजे ओम उमा पार्वती नमः या मंत्राचा अकरा वेळेस एकवीस वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती करायची आहे आणि मनापासून प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय तुम्हाला शिवमंदिरात जाऊनच करायचा आहे. जर तुम्हाला शिवमंदिरात काही कारणाने जाता येत नसेल तर तुम तुम्हाला हा उपाय घरच्या शिवलिंगावरती करायचा आहे. बघा, शक्य झालं तर तुम्ही शिवमंदिरामध्येच करा, कारण श्रावण महिना, अखंड श्रावण महिना भगवान शिवशंकरामध्ये सूक्ष्म स्वरूपात जागृत असतात. शिवाचे तत्व सात्विक लहरी या शिवमंदिरात जास्त प्रमाणात प्रवाहित करत असतात. म्हणून शक्य झाल्यास तुम्हाला शिवमंदिरात जाऊनच हा उपाय करायचा आहे. आज आहे श्रावणातील पहिला शुक्रवार आणि शुक्ल शुक्ल पक्ष प्रतिपदा असे दोन शुभ संयोग जुळून आलेले आहेत. तुम्हाला फक्त दोन मिनिटाचा शुक्रवारचा प्रदोष काळातील हा उपाय करायचा आहे. भगवान शिवाचा विशेष कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. संध्याकाळी सात नंतर शिवमंदिरात किंवा घरच्या मंदिरामध्ये एक शुद्ध गाईचे तूप असेल ठीक, नसेल तर जो तुम्ही देवासाठी तेल लावता वापरता त्यापासून दिवा प्रज्वलित करा. त्यामध्ये एक लवंग, एक कापूर टाकून प्रज्वलित करा. त्यानंतर एक लोटा जल घेऊन त्यामध्ये सुद्धा एक लवंग, एक कापूर, थोडेसे कच्चे दूध, पाच अखंड पांढरे तांदूळ, एक पांढरे फूल हे जल शिव भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत अर्पण करा. आणि शेवटी हिरवी वेलची भगवान शिवशंकरांना आणि एक बताशा मनोभावे अर्पण करा. घरामध्ये सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होऊन भाग्यच भाग्य प्रबळ बनते. घरामध्ये सुख शांती येईल. जी काही मनामध्ये तुम्ही मनोकामना केली आहे ती पूर्ण होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा आणि एक लाईकसुद्धा करा. धन्यवाद.